आजची आपली सकाळची सुरुवात झाली ती मेजर साहेबांच्या आवाजाने. ते आले होते वर्ष श्राद्धाचं आमंत्रण देण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा का नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा सगळ्यांचं स्वागत करीतो. आखाड सुरू झाल्यामुळे ना ही सगळी पोतराज मंडळी आणि देवदेव करणारी मंडळी गावात येत असतात बरं का. मॅडम कामं बसले, म्हणलं अरे पेरू कोण देणार? ते म्हणले अगोदरच तोडून ठेवलेत दोन का. म्हणलं विषय नाही. जाता जाता इकडे गैले पाटलांच्या दुकानावर थांबलो होतं, कारण आपलं जे काम होतं ना ते ह्या गाडी बशी होते बरं का, आणि त्यांच्या बशी धुवायला लावली होती. ते काम आवरून निघायचं होतं. गाडी आपली लावली होती गैले पाटलांच्या दुकानापुढं, ती घेऊन डायरेक्ट वांग वांग करीत पोहोचलो ऑफिसमध्ये. गेले गेले आहे ना मोहन शेटला आहे ना पेरू दिला आणि त्याला खुश करून टाकलं. आता आपल्याला आपल्या खुर्चीचा ताबा घ्यायचाच होता. त्याच्या अगोदर म्हणलं आणलेला पेरूचं काय करायचं, तर त्याच्यावर ताव मारला मस्तपैकी. आणि आपल्याला एक गोष्ट घ्यायची होती काल बघितलेली बरं का, ती घेण्यासाठी गेलो बाईंच्या दुकानात. ती गोष्ट घेऊन डायरेक्ट वांग वांग करीत परत एकदा घरी पोहोचलो. आणि घरी पोहोचल्यावर ध्यानात आलं, अरे आज तर नागपंचमी आणि त्याच्यामुळेच घरचे आहे ना वारूळ पुजायला निघाले होते. म्हणलं तुम्ही जा भो, मला लागली भूक. मग इकडं काय कुरडई पापड, आमटी भात, भजे, पोळी, गुळवणी सगळंच काय होतं. मग त्याच्यावर आहे ना मस्तपैकी ताव मारला. पण कोणती गोष्ट नवीन घेतली ना ती चेक केल्याशिवाय दम नाही निघत. त्याच्यामुळे देवाकडे कार्यक्रम सुरू होता, तिथे ही गोष्ट गेलो चेक करायला घेऊन. एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.